नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय मोरब्याला. आज आहे संडे. कंपनीचे मित्र येत आहेत पार्टी करायला. तर चला, ते थांबले तर वाकडीवर, आपण त्यांना भेटू आणि तिथून जाऊ पुढे मोरबे डॅमवर. आपण पोचलो इथे, गाड्या लावल्या. अतिशय ओळखीचं फार्म हाऊस आहे माझं तरी. आल्या आल्या जेवणाची सुरुवात केली आहे. इथे पाहू शकता.
हा, तोड तोड बारीक तोड. काहीतरी घे.
थांब भाई, थांब.
लसूण ते कांदा घालाय.
हा. सागरबाई त्याला ट्रेनिंग देते, कसा करायचा कसा नाही.
याने मग टेस्ट काय घे.
हे बाय बोला त्या, चला.
कोणता बघ रे.
मुंडी, भेजा.
ग्लास सांग, ग्लास. हा ग्लास.
मुंडी आणि भेजा.
आणि काली माशी दाखव.
काळे मासे कुठे आहेत? मासे मासे.
काढून टाकतो.
जिवंतच आहे.
असं आहे काला मासा आमचा.
काळा मासा, हा.
बघ कसा काला मासा इंग्लिश ताजा सुई गावांची आणला सुई.
कसा उडतंय उडतंय. बबडी.
ती गेली कॅप्टन सगळं.
मीठ नाही हो. मीठ नाही हो.
मी टाक ना.
अरे इथं होता.
हो इथं.
तिकडे ना नेला.
मासे मासे.
मुंडी शिजते. माशांना मॅरिनेट काय ठेवलं आपल्या.
थांबवली गाडी वाईट.
आता त्यांचं फ्राय करणार.
चल.
हा, आमच्या टायगरचा का ब्रँड आला नाही अजून. ठरले आला. अतिश बॉम्बचे मासे फ्राय करायला बसले.
हे हे बघा मच्छी फ्राय, तवा फ्राय एकदम. एकदा कशाल तर परत याच्यात.
हम्म.
इंग्लिश जुई गावातून आणले गेले. एकदा कशाल तर परत मागशाल. मच्छीची चव बघा, टेस्ट करून बघा. आचारी सुद्धा स्वतः मालक.
मालकाच्याच घरचं मासा आहे. मालकाच्या घरच्यांचा मालक सांगेल नाही परत या म्हणून नाही आला.
त्या मुंडे आणले बोल कापोट्याची. परत कशाल तर परत.
खरंच पोरांनी परेशान करून.
आपला अमोल मित्र आता चिकन घेऊन आलेला आपल्याकडे, लॉलीपॉप.
उकर करून घ्या आणि उकर जमली का मग ते
बघा तुम्ही, धुतोय तो आता. आता बनवणार आहे तो अमोल स्पेशल लॉलीपॉप. आणि आमच्या टायगरची सोय झालेली आहे. वस्तू आलेली आहे टायगरची. आता टायगर बसेल आमचा.
हा भेजा भेजा. एक तर न्याला एक हे बघ, तोच आहे.
लॉलीपॉप एक आंबोड्याचा लॉलीपॉप आहे ना, असं लॉलीपॉप कुठे भेटणारच नाही जिंदगीत. तुम्ही शोधून टाकू शकता असे लॉलीपॉप आणि बनवून आणतो. ओरिजिनल लॉलीपॉप पीस घेतो. कधी या आपल्याकडे, कधी भेटणार, कोणाची पार्टी असेल काय असेल सांगू शकता आणि स्वतः बनवतो आम्ही. बघा या आमच्या मसाला.
बघू आपण आता आतिश दादा आपला.
हे बघा, मसाला विसाला सर्व रेडी पोझिशन असतो.
अमोल, हे बघ, याचं तू बघ, मला काय माहित नाही.
आता मसाला टाकतो लॉलीपॉपचे. रेडी पोझिशन सर्व असतो आणि कधी या आमचे लॉलीपॉप खा.
अरे ह्याच्यात काढ, ह्याच्यात ग्लासात लवड्या.
अरे ओके का?
हे बघा.
असं काढ अजून.
रेडी मस्त डायरेक्ट खालवायला.
मसाला बनवून कधी या आमचे लॉलीपॉप खायला.
पाणी वाटतं की नाही? तर नाही.
ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर देऊ शकता.
नको ना आमची.
नाही, त्यांना नको, त्यांना घेणार.
हे तेल टाकते.
हे बघ, आजूबाजूला लेडीज आहेत, त्याचं पण भान ठेव.
हा.
कळलं? दारू पिऊन नाटकं केली सरळ तल्यात. इथं कोणी वाचवायला येणार नाही. टायगर येईल, आतिश येईल, काय संबंध नाही.
शिस्तीत प्यायची, शिस्तीत राहायचा.
शिस्तीत प्यायचं, शिस्तीत राहायचा. तुझा असा फोन केला तर तू आणि मी आहे.
थोडा गॅस. आता काय सांगू?
जरगे.
आता मी म्हणतो, हे सोडू दे. हा बाबू, लॉलीपॉप दे तुला.
झाला का मग खा.
जाकी फोटो फोटो पण घे.
फोटो घेऊ.
नंतर फोटो पण घेऊ.
घेतो की फोटो. कुठं टाकला तुम्ही बॉल? लांब जा, अंजा कुठे तिकडे टाकला लांब तिकडे. थांब 2 मिनिटं.
आपण हे पोरं जे आहेत ना, आम्ही कुठे जातो फिरायला, पिकनिक कुठं, हे मला किती चिडवतात. अरे आपण कुणाच्या जर मनोरंजनासाठी कामाला येतो तर बस झालं ना, काहीतरी कामाला आलो असं समजायचं, थोडं यायचं.
तुला आज एक गोष्ट बोलतो मी. आज मला एवढे वर्ष आले.
पोरं बसत चिडवणार ते.
आतिश मला कुठं नाही असं ना तिथं घेऊन जातो कुठं पण. पण त्याने सांगावं कोणी की आतिश तू सागरला आणला आणि सागरने लपडा केला का आतिश?
कधी कधीच नाही.
मी पहिल्यापासून आतिशच्या पाठी आहे.
हे नाही.
काय रे आतिश?
टायगर कमी पिसालेला बाबाला इथं.
टायगर पिसायला काय माहित?
नाही घे.
तो माठाडीवाला काय बोलला, ह्याला कोणी आणला म्हणून मी भडकलो, दुसऱ्या रस्त्यानं भडकलो नाही मी.
मला टेन्शन नाही घरी माहिती नाही तुमच्या.
त्यांना गरज काय बोलायची?
पहिल्यांदाच मी आता.
म्हणून मी भडकलो ना. तो काय अरे नित्या त्या दिवशी प्याय नाही बसला विचारायला.
हा, काय टायगर?
त्या दिवशी नित्या माझा प्यायला नाही बसला, नित्या घेऊन आला म्हणा.
काय?
हे कुठे गेला नाही?
मला लागेल आणि हे बनवून घ्यायची आहे गावठी कोंबडा. हे पण बघा कसं बनवतो होता आणि याची रेसिपी बघा.
तर सगळं आम्हाला पाठवा हो.
हसू नको, व्यवस्थित कर ना, व्यवस्थित हसू नको.
अजून आमचा एक लास्ट आयटम बाकी आहे. गावठी कोंबडा ठेवलाय जेवणाला, भाकरीची खायला. लॉलीपॉप तर झाले बहुतेक. अजून खळजी डेटा आहे अजून बाकी. खळजी डेटा कसा करतो काय माहिती.
आम्हाला पाठवा ते.
आपली कलेजी शिजते. शेवटचा आयटम आपल्याला कलेजी. नंतर डायरेक्ट आपला आता शेवटचा आयटम बनतो जेवायचा आपल्याला. गावठी चिकन बनते. आपला आतिश दादा चिकन बनवतोय.
सपना, मी जर इथं कंपनी असता तू राहुलला फोन करशील का?
हे बरं आहे, थांब अमोल, तुला काय बोलायचं बोल. काय तुला काय टायगर बद्दल काय बोलायचं आहे का?
उद्या भेट, उद्या सकाळी 11 वाजता भेट.
अरे तो एवढा भेंचोद ना, तिकडे बसतो एसी मध्ये आणि आपली आई धुतो. आपण गरमीतच असतो, असं काय करतो?
तिकडे व्हिडिओ बंद केलेले आहे.
नाही नाही, पण जास्त एसी बरी नाही.
हे काय?
बाब्या,
ए, किती जरी झाला ए, किती पण जरी झाला तर अख्खी सासरवडी करीत कुठे आहे?
पोटा भरायला मग पोटा भरायला
आमच्याकडे गांडच मारू आम्ही, आम्हाला त्रास दिला तर.
हा.
हा.
आमचा बाब्याचा विषय काय, बाब्या शेट आहे की नाही?
मी काय बोलतो, ओय, पाण्या.
आमचा बाबड्या काय ऐक नाही.
मामा, काका, काकी, मामी सगळे आमच्याकडे आहे.
तू काय घे एक वेळ. तुम्ही पिया ना बरं.
बाबड्या. सध्या विषय मोठा आहे. आपण जेवण चिकन शिजते आपलं, म्हणजे गावठी मटण जे आणलंय कोंबड्याचं ते शिजतंय. शिजलं का आपण जेवून घेऊ आणि मग आपापल्या घरी जाऊ आपण.
जायचं क्रॉस करून त्या साईडला जायचं.
इथे टायगर आमचा ऑन फायर आहे. टायगर एकदम सध्या काहीच बोलून फायदा नाही टायगरला.
सोडला तो खाली पाईप आहे तसा.
फुल फायर आहे.
माहित आहे तो प्लास्टर.
तरी गायब आहे इथून, दिसत नाही कुठं काय, कुठे गेला कुठे नाही. आपल्याला धरणात पोहायला जायचं आहे. बघू आता त्यांचं जेवण झालं का मग जाऊ आपण, थोडीशी मजा घेऊ पाण्याची, कारण की एवढ्या लांब आल्यासारखं पाण्यात पोहायला पाहिजे. ठीक आहे ना? थोडं गार झालं का म्हणजे शांत एक माणूस कसं शांत होऊन जातो गार एकदम.
मीठ बघ हा, मीठ टाकलंय थोडासा चिमट भरून.
आपला बबड्या आहे ना, सारखा म्हणतो झोका मार झोका मार, काय ऐकत नाही. हा थांब घालतो की.
मी किती जरी शेट असेल तर पहिले आल्याशिवाय तुला.
बबड्याने नको नको केलं आपल्या, कंटाळलाय थोडी. त्रास नाही दिला काहीच, खेळतो राहतो मस्त की.
कशी होली कसं एन्जॉय. संडे संडे रविवारची मजाच वेगळी.
संडे फंडे.
मोरब्या डॅमला फिरायला घेऊन मित्र परिवार, मिलान परिवारचा.
मार गे मार, चल.
कापत होता काय?
या, हे जागत बोलला का, मारता का? आपण थोडं आनंद घेऊ. जा पोहूया. पोहणं वगैरे झालं आपलं, आता आपण जाऊ थोडंसं जेवू, नंतर घरी. आपला बारका काय निघत नाही, आपला छोटा काय ऐकत नाही, पप्पा पाण्यात चला म्हणतं. तेवढे पुरती एन्जॉयमेंट ठीक आहे. मित्रांनो, चला आपण आता इथून जेवू आणि इथून जाऊ डायरेक्ट घरी. आपलं सगळं कार्यक्रम उरकला आहे, मस्त वाटलं सगळं, एकदम मजेत झालं सगळं, मजा केली खूप. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपण चला आता घरी, तोपर्यंत बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय संभाजीराजे.